आम्ही निघालो असं शिगम्याक जाऊ कोकणला. मांडवी एक्सप्रेस पकडूक आम्ही सी एस टीला आलेली. मस्तपैकी ए सीची तिकीट कन्फर्म झाली होती एक दिवस आधीच. आतमध्ये धुवत होते म्हणून आम्ही बाहेरच बसलेले होते. मम्मीने तिथे बाकडावरच बसली होती. मग आम्ही आलो आतमध्ये. मम्मी ग स्लीपर होती, त्यामुळे मम्मीने वरच्या चादरी काढून सरळ झोपूनच गेली होती. सकाळी सात धाकाबरोबर ट्रेन टायमात सुटली. हे आमचं नशीबच, ट्रेन टायमात कधीतरी सुटली. या झोपून उठलो आणि बाहेर बघितलं तर खेड आला होता. भरपूर सारी लोकं शिगम्याला आली होती गावात. सर्व उतरली, अर्धी तर खेडलाच गाडी खाली झाली. खेडवरून मस्त निघाली गाडी. डोंगर दरे मस्त बघत बघत जात होतो. ह्यो पूल तर भारीच होतो, आवडलो माका. एवढं सुंदर नजारो असो. पावसाळ्यात तर विचारूच नका, सगळा हिरवा हिरवा असता. बघू केवढा मजा येता ना. येवा कधीतरी तुम्ही पावसाळ्यात पण गावाक. मम्मी झोपून उठली आणि म्हणता, राजापूर आला का काय? मम्मी बोलला, अजून भरपूर टाईम असता, तू झोप परत. मग काय, फायनली रत्नागिरी आम्ही सोडलेली. रत्नागिरीला आठवत जरा बरासा वाटला की हा आता येईल थोड्या टायमाने आमचा गाव. मग आला संगमेश्वर. वा, अजून थोडा बरा वाटला. म्हणजे एकदम उत्सुकता ना कशी वाढत चालली होती माझी, जसा जसा एक एक स्टेशन जात जात होता तसा तसा मी एकदम खुश होते, कारण का लोकांका शिगम्याक सुट्टी भेटत नाही, पण माका भेटली भूक. आणि त्यानंतर लागली होती भूक. मग आपला काय फेमस वडापाव, आहा, वडापावची चवच वेगळी. मग आला विलवडे, हा एकच स्टेशन बाकी होता. त्यानंतर फायनली राजापूर येणार होता. मग राजापूर स्टेशनला उतरली, तिथून पकडलेली टॅक्सी आणि सरळ आम्ही निघाले राजापूर शहराकडे. बाहेर एवढा ऊन तापला होता ना, म्हणजे रस्त्यातून असे वाफा निघत होते. रस्त्यावर काही ठेवलं असतं तर झाला असता गरम. आणि आला फायनली राजापूर. आहा, मग लागली होती माका तान, थंड थंड उसाचो रस, पण मुंबईपेक्षा पण भारी उसाचो रस. काय चव होती या रसाला, आहा. मुंबई मेले साले बर्फात टाकून देतात आणि त्यात पाण्याची चव लागता. मामा आले होते रिक्षा घेऊन, फोन करून बोलवलेली घरी जाऊक. हे असत आंब्याची झाडा. आंबे तर भरपूर दिसत होते, पण काय आमची नसा ना, आमची पुढे असा. मस्त ब्रिज क्रॉस करून त्यानंतर चालू झाली काजूची झाडं. आहा, काय काजू दिसत होते, एक एक काजू ना मोठा मोठा होता. आमच्या वाडीक जावचो रस्तो आलो होतो. मग काय गाडी फिरवला आणि लेफला. हे महेश्वर प्रसन्न, महेश्वरीला पाया पडून आम्ही थेट निघालो आमच्या घराकडे. वाडीतल्या मध्ये त्यांची सोय करून ठेवलानी होती. हे होते लाकडाच्या भाऱ्या, पावसाळ्यामध्ये ते लागतात जेवण बिवण बनवूक. गॅस कमी वापरतात पण ह्या भाऱ्या लय वापरतात. मग हे आला आमचा घर, या काकाचा असा, याचा पुढे लागता आमचा घर. असा जीवाक जीव आला होता ना घर बघून, आहा काय सांगू तुम्हाला.